श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष महिन्यात पूजा आणि व्रत केली जातात, ज्यामुळे तुम्हाला समाधानबरोबरच पुण्यही मिळते. मार्गशीर्ष महिना दोन डिसेंबरपासून सुरू झाला आहे, ते तीस डिसेंबरपर्यंत चालेल. या महिन्यात भगवान श्रीकृष्णाची पूजा केली भरपूर सुख आणि समृद्धी प्राप्त होते. मार्गशीर्ष गुरुवार बरोबरच भगवान विष्णू आणि त्यांच्या शंखांची पूजा करण्याचेही विशेष महत्त्व आहे. पौराणिक मान्यतेनुसार शिवविवाह आणि रामविवाह हे मार्गशीर्ष महिन्यात झाले आहे. अशा स्थितीत या महिन्यात भागवत पठण दान केल्याने मनुष्याला पुण्य प्राप्त होते. या दरम्यान अन्नामध्ये काही गोष्टींचा वापर निषिद्ध मानला जातो, तर ते कोणते तेच या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओ पूर्ण पाहा, आवडल्यास नक्की सबस्क्राईब करावे. पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याचे विशेष महत्त्व आहे, पण सर्वांनाच पवित्र नदीमध्ये जाऊन स्नान करणे जमणार नाही. त्यासाठी घरी आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल आणि चिमूटभर हळद टाकावी. हे केल्याने आपला गुरु ग्रह बलवान होतो. या काळात काही काम केल्याने पुण्य प्राप्त होते. यासोबत रोज सकाळी उठल्यावर ओम नमो नारायणा, ओम नमो भगवते वासुदेवाय आणि गायत्री मंत्राचा जप करावा. याने खूप शुभ घटना घडतात. मार्गशीर्ष महिना अतिशय शुभ मानला जातो. यामुळे या काळात तुम्ही काही अन्न निषिद्ध करायचे आहे, ते कोणते? तर एक म्हणजे तामसिक आहार. तामसिक आहारामध्ये मुळा, कांदा, लसूण या गोष्टी आणि तसेच मांसाहार टाळावा. जेवणात जिरे वापरणे सुद्धा निषिद्ध मानलेले आहे. या महिन्यात गरिबांना दान करावे आणि पदरात पुण्य पाडून घ्यावे. तर या तीन गोष्टी तुम्ही निषिद्ध करायच्या आहेत.